फक्त माझाच ईश्वर काय तो खरा, त्यामुळे तुमचा खोटा आहे. आणि बऱ्या बोलांनी तो ऐक, नाही तर वाटेल त्या मार्गाने तुला ते बदलायला लावायचं. मुळे मला ते पुण्यकर्मच आहे माझ्याकरता, त्याच्यासाठी स्वर्गात जागा आहे. हे मूळचं इस्लामिक तत्वज्ञान आहे. आणि आमचाच प्रेषित काय तो खरा, तो सर्वश्रेष्ठ, त्या आमच्याच प्रेषिताला आमच्याच ईश्वरांनी दिलेलं पुस्तक आहे ते, आणि तुम्ही सगळ्यांनी तेच मान्य करायला पाहिजे. ही नवी नाही, ही 1200-1300 वर्ष लढाई हीच चालू आहे. पाकिस्तान कसं घडलं? 8व्या शतकात जी भारतावर आक्रमणं चालू झाली, त्या आक्रमणांचं आत्ताचं रूप म्हणजे बांगलादेश आणि पाकिस्तान. नाव विचारून फक्त माझं म्हणणं आहे, मग ही रडण्याकडण्याची वेळ नाही. मग सुजन असा पण कुजन मातता हत्यार हातामध्ये धरा, की ते कोणाच्या द्वेषाबद्दल नाही, पण तुम्ही आमच्या नरडीचं रक्त प्यायलाच उठले. मग भाऊ तुझा हात मला खांद्यापासून उखडून काढावाच लागणार आहे. हा महाराष्ट्राच्याही इतिहासाचाही हा धडा आहे. त्यामुळे हिंदू म्हणून तुम्हाला कमी लेखून 1300 वर्ष हीच प्रोसेसच आहे. सक्तीची धर्मांतर, आया बहिणींवर अत्याचार, मंदिरं तोडणे, तोच इतिहास आहे हा. फक्त आपली प्रतिक्रिया मग संघटित होणे आणि या प्रकारच्या धर्मांधतेला मग मुळातून उखडून काढणे, हेच उत्तर आहे.